निवडणुकीचा शेवटचा दिवस हे पूर्ण लढण्याची तयारी महाविकास आघाडीची आणि विशेषतः महाविकास आघाडीचे दोन घटक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना पक्ष कारण आमची ही लढाई ही नीतिमत्ताची लढाई आहे आणि निष्ठेची लढाई आहे जे निष्ठेबरोबर राहिलेत ते आम्ही एकत्र आलेलो आहोत आता ज्यांना अनिष्ट करायचं असेल ते सर्व समोर आहेत चांगली लढत आम्ही देऊन आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की मोठ्या प्रमाणावरती या दोन्ही पक्षाचे स्वरूप नगरसेवक साठी जे उमेदवार आहेत ते निवडून आल्याशिवाय राहणार नाही नगराध्यक्ष पद आणि विशेषतः उमेदवार देत असताना पण आमच्या समोर मोठा पेच होता एक ज्येष्ठांचा विचार करायचं काही नवीन चेहरा देऊन करायचं एक सुशिक्षित चेहरा द्यायचं कशा प्रकारे करायचं त्याची सांगड घालून घेऊन आज आम्ही आम्ही उमेदवारी देण्याचं काम के ले ले। या केलेलं आहे ज्यांचं क्वालिफिकेशन म्हणा सामाजिक सेवा म्हणा आणि विशेषतः एकंदरीत राज्यामध्ये भ्रष्टाचाराच्या विरुद्ध जो प्रत्येक नगराध्यक्ष किंवा नगर परिषदेमध्ये या ज्या चर्चा होतात त्याला पर्याय देण्याचं काम मला असं वाटतं आम्ही या दोन्ही पक्षांनी मिळून करून एक चेहरा देण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण महानगरपालिका नगरपालिकेचा जो पॅनल आहे आम्ही लढवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे स्वतः आदरणीय उद्धवजी यांनी मला आज या सर्वांची भेट करून घ्या सर्वांना सर्वांचं म्हणणं ऐकून घ्या यासाठी बोलवण्याचं पाठवण्याचं काम केलेलं आहे आणि विशेषतः आदित्यजी ज्यावेळी पर्यटन मंत्री होते त्यावेळी लाखो कोटी रुपयांची निधी दिली गेली होती नवीन शासन आल्यानंतर ती निधी थांबवली मग थोडीफार देऊन त्या निधीचा वापर झालेला आहे आणि मग ती गवाई देण्यासाठी आम्ही आलो आहे किंवा उद्या नगराध्यक्ष आमचा आल्यानंतर सरकार कोणातही असलं तरी देखील त्यासाठी संघर्ष वेळ आली तर सभागृहामध्ये लोकसभेमध्ये अमोल कोले जी असतील आणि विधान परिषदमध्ये मी असेल आणि राज्यसभेचे सदस्य संजय राऊतजी ह्याची जबाबदारी आम्ही घेऊ हे आश्वासित करण्यासाठी पण आम्ही उमेदवारांकडे आलो आणि उमेदवारांना आम्ही असा शब्द आहे की विकास निधी तुम्हाला कमी पडू देणार नाही तुमच्या विकास निधी तर आहेतच आहेत पण राज्यसभेचे सदस्य म्हणून संजय राऊतजींची विकास निधी असेल अमोल कोलेंची असेल विधान परिषद म्हणून माझी आणि मिलिंद नार्वेकरांची पण निधी या जुन्नर तालुक्यामध्ये आणि विशेषतः नगरपालिकेमध्ये पण देखील काम आम्ही करण्यासाठी मी महाविकास माध्यमातून किती उमेदवार या ठिकाणी पाच राष्ट्रवादीचे आहेत आणि आपले एक नगराध्यक्ष आणि नऊ असे मिळून घेऊन आपण देण्याचं काम केलेलं आहे आता काही काही याच्यामध्ये जरी देखील फॉर्म आम्हाला देता आले नाही आमच्यापर्यंत उमेदवार होतला नाही तर अनेक अपक्ष हे आमच्या संपर्कात आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेणार आहोत किंवा एकवीस तारखेच्या नंतर जे जे काही अपेक्षी अपक्ष जे असतील ज्यांचा चारित्र्य चांगलं असेल जे खरोखरच समाजामध्ये काम आहेत अशा लोकांना पण पुरस्कृत करण्याचा अधिकार जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख यांना आम्ही आमच्या आणि शहर प्रमुख यांना आम्ही आमच्या स्तरावरती दिलेलं आहे तशीच भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पणशी चर्चा करून हे करण्याचं काम आम्ही करणार आहोत राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे परंतु शिवजन जुन्नर मध्ये काँग्रेस आपल्या बरोबर नाही आहे मला आश्चर्य वाटते की एका बाजूला नारा घेऊन देशामध्ये एक एक वातावरण तयार करत असताना त्याला साथ देण्याचं काम आम्ही राज्यामध्ये करतोय तुम्ही बघितलं असेल की आमच्यासारखा सारखा पक्ष आणि विशेषतः महाविकास आघाडीतले सर्व घटक त्या विषयाला घेऊन राज्यभर आंदोलन किंवा शहरामध्ये पण देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन करतोय अशा वेळी ज्यावेळी निष्ठेची लढाई आहे त्यावेळी काँग्रेस पक्ष का मागे राहतो हा एक आमच्यासमोर एक उडत आहे माझी माहिती अशी आहे की ज्या लोकांनी ही व्यवस्था केली होती ते आपल्याबरोबर यायला तयार होते आता त्यांनाच बाजूला ठेवू असा एक गट तयार करण्याचा प्रयत्न कुठे होता पण याबाबतीत मी अजून बोलणार नाही कारण एकवीस तारखेपर्यंत फॉर्म विड्रॉ करण्याची वेळ आहे आणि म्हणून आम्ही आव्हान करतोय त्यांच्यासमोर की ही लढाई ही संघर्षाची लढाई आहे आज जी वेळ आमच्या दोघांवरती आलेली आहे आमचं चिन्ह घेऊन करण्याचं काम केलेलं आहे सत्याचा वापर आणि गैरवापर कसं चाललेला आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये पण देखील आम्ही दाद मागतोय लोकांच्या याच्यामध्ये पण मागतोय अशावेळी आमचा मित्र पक्ष यांनी या परिसरामध्ये आम्हाला साथ द्यायला पाहिजे अशी ती आमची अपेक्षा आहे होती पुढे देखील राहणार आहे कारण ते आले तर ठीक नाही आले तर मग नाही गेल्या जी स्थिती हे लोकांसमोर मांडणं आणि ठेवणं हे आमचं कर्तव्य राहील ते आम्ही करू तालुका अध्यक्षांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस आपली बैठक झाली आणि ज्यावेळेस उमेदवारांची नावं निश्चित करायची चर्चा करायची त्यास त्यांना विचारामध्ये घेतलं नाही मला माहीत नाही कारण तो अधिकार हा स्थानिक स्तरावरती आहे पण स्थानिक याच्याबद्दल जास्तीची माहिती देऊ शकते पण अजून वेळ गेली नाही अजून त्यांना मान अपमान काय असेल कुठे त्यांना वाटत असेल की एकाच उमेदवार त्यांचा मजबूत आहे आमच्या आमचा आमच्यापेक्षा जास्त उमेदवार मजबूत आहे तर हेही परस्पर बसून घेऊन चर्चा करू शकतील ना पण ती चर्चा न करता परस्पर दहा बारा उमेदवार उभे करायचं आ, हे मला वाटते त्यांनाही पोषक राहणार नाही आणि आपल्याला नाही आणि आता तुम्ही बघता की विशेषतः काँग्रेसचा जो पारंपारिक जो मतदार होता मग तो मुस्लिम समाजामध्ये असेल मागासवर्गीय समाजामध्ये असेल त्यांना माहिती आहे की राज्यभरामध्ये काय चाललेलं आहे काय नाही चाललेलं आहे आणि मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो आणि छाती ठोकून सांगतो की आदरणीय उद्धवजींच्या बद्दलची भूमिका ही एवढी त्यांच्याबद्दल एक आस्था आहे आणि मला निश्चितपणे खात्री आहे की हा वर्ग पण देखील मशाल चिन्हावरती आणि तुतारीवरती बटन दाबल्याशिवाय राहणार नाही मतदान केल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे मग यात नेमकं त्यांना काय साधायचं हे आम्हाला माहीत नाही पण स्थानिक स्तरावरती ती आजही चर्चा काय संपली असं मी तरी वैयक्तिक मानत नाही काँग्रेसचे नेत्यांशी वरिष्ठ जे इकडे बघत आहेत त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न आम्ही करू पण ते जरी नाही झालं तरी देखील स्थानिक स्तरावरती अनेक एकवीस तारखेच्या अगोदर पण चर्चा होऊ शकतात त्यांचंही म्हणणं आहे तेही नाराज नाही आपलं म्हणणं नाराज नाही नाराज असं नाही नारा मी तर पहिलाच सांगितलं म्हणून आज मी भूमिका घेतली की महाविकास आघाडीचे घटक म्हणून घेऊन ज्यावेळी आम्ही ही लढाई लढतोय आणि इकडे तुम्ही बघता प्रकारे ही लढाई कोणाच्या विरुद्ध आहे म्हणजे सत्ताधारी विरुद्ध विरोधी पक्ष आहे आता त्यांना विरोधी पक्षामध्ये राहून आम्हाला साथ द्यायची आहे की स्वतंत्र राहायची त्याचा फायदा कोणाला होणार आहे हाही प्रश्न मतदारांना माहीत आहे अर्थात मतदार तसं विचार करूनच कौल देतील आणि प्रवाहामध्ये त्यांनी राहायला पाहिजे या मताची आम्ही आहोत स्थानिक काँग्रेसशी आपण बोलणार आहोत अरे मी नाही आमचे जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख हे स्थानिक स्तरावरती आहेत पण वेळ आली तर मी वरिष्ठ स्तरावरती त्यांचे जे प्रदेशचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करू शकतो कारण असत प्र असाच लोणावळ्यामध्ये पण देखील काँग्रेस पक्ष विद्यमान असलेले घड्याळचे जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांच्याबरोबर त्यांचा समजोता झालेला आहे त्यांनी त्यांच्याकडे उमेदवार दिले नाही ह्यांनी त्यांच्याकडे उमेदवार दिले तर अशा छुपी युती जर व्हायला लागली तर ते कार्यकर्त्यांची भावना जरी असेल पण राज्यामध्ये तुम्ही काय संकेत देणार आहात हाही प्रश्न निर्माण होतोच